गुंगीकारक औषध्या बाटल्या, टॅबलेट विक्री करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक, 1,45,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. याबाबत अधिकृत असे की धुळे पोलीस अधीक्षक धुळे यांनी मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषध कफ सिरप व टॅबलेट विनापरवाना कब्जात बाळगणारे व विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 24/2/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय माहितीच्या आधारे धुळे शहरातील संतोषी माता चौकात शिवतीर्थाजवळ TVS Jupiter moped motorcycle क्रमांक MH 18 BY 9604 हिचेवर दोन तरुण कल्पेश गोकुळ जगदाळे वय 20 वर्ष व अजय श्रावण कोळी वय 30 वर्ष, दोन्ही राहणार मौजे खुर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांना संशयास्पद जाताना छापा टाकून त्यांची झडती घेतली असता ते सदर संशयास्पद दिसून आले. त्यांना थांबवून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या कब्जातील चार बॉक्समध्ये एकूण 35,812 रुपये किमतीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारे गुंगीकारक औषध कफ सिरप व झोप येण्यासाठीच्या गोळ्या मिळून आल्या. त्या हस्तगत करून त्यासह मोटरसायकल देखील हस्तगत करण्यात आले असून एकूण 1,45,832 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक किशोर देशमुख, असही Sanjay Patil, police head constable Machhindra Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, Prakash Sonar व हेमंत पाटील अशांनी सदरची कारवाई केली.
एलसीबी धुळेमार्फत आपण एक ठिकाणी ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.